प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणजे राहुलभाई पाटे आडवली कल्याण यांचा हिंदकेसरी मथुर सुद्धा आला बघा. या जुना एकसष्ट फाटा देशमुख पट्टा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये शुभम दादा पण आलाय. दादा नमस्कार, गुड मॉर्निंग.
अरे गुड मॉर्निंग.
कित किती वेळ गटात दिसणार आहे साधारणतः? म्हणजे पहिल्याच लॉटमध्ये पळणार आहे असं कळते.
बघूया, आहे सात नंबर गटामध्ये चिठ्ठी आपली, चालले तिथे पळवायला.
बर, आज बरंच लवकर आलाय मैदानामध्ये कारण
हो, लवकर म्हणजे पहिल्याच लॉटला पळायचं आहे, त्या हिशोबाने लवकर आलो.
अ, शुभम दादा, अ, आज अ, प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे अ, सर्जा आणि मथुर. एव्हरग्रीन जोडी आणि भरपूर प्रेक्षकांची मनं जिंकलेत या जोडीने.
हो, कारण की भरपूर दिवसापासून चालू होती ही जोडी पळवायची, पण आज योग जुळून आला आणि ज्या मैदानामध्ये एक नंबर केला होता त्याच मैदानामध्ये आज पुन्हा एकदा ही जोडी पळताना दिसेल. बघूया आता सात सात नंबर गटामध्ये दिसेल पळताना.
बर, शुभम दादा, अ, मागच्या वर्षी अप्रतिम जोडी पाहिलेली आणि अ, एक नंबरचे मानकरी ठरलेली तेव्हा अ, सर्वांचे लाडके स्वर्गवासी अ, रणजित निंबाळकर सर होते, पण अ, बरेचशा आठवणी ताज्या असतील या मैदानाच्या.
शंभर टक्के मागच्या वर्षी नाही, त्याच्या आदल्या वर्षी एक नंबर झाला होता आपला. आणि भरपूर म्हणजे आता काय बोलायला शब्द नाही, कारण की ही जोडी पण आमची म्हणजे चांगली जोडी पळते आणि आज ड्रायव्हरसुद्धा नाना असतील गाडीवर.
बर बरं, विठ्ठल नाना आज फिक्स बसणार आहेत या जोडीवर.
हो हो.
बरं, नानांविषयी काय सांगशील?
नानांविषयी काही जुने जाणते ड्रायव्हर आणि अनुभवी ड्रायव्हर आहेत आणि सध्याचे सर्व खासियत त्यांना माहिती आहे आणि मथुरलाही पळवलं आहे भरपूर वेळा, त्याच्यामुळे नानासुद्धा गाडी चांगली आहे.
हां. शुभम दादा, ज्यावेळेस अ, लवकर लॉट निघतो अ, चांगलं असतं का? कारण अ, एक प्रकारे दिवसभर विश्रांती मिळते बैलांना.
हो, काय आपले मथुरला तर असं काही टेन्शन नाही, म्हणजे कधीही पळालं तरी काही विषय नाही, पण लवकर पळाल्यानंतर थोडा जास्त आराम भेटतोय.
हां. बर, अ, याच मैदानामध्ये जबरदस्त जिद्दीनं पळाला मागच्या वेळेस, हिंदकेसरीचा गुलाल घेतला, काय सांगशील?
कारण त्या मथुरबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की प्रत्येक मैदानात तो जिद्दीनेच पळतो आणि जिथे जाईल हिंदकेसरी मैदानाला कधीच आमची मान खाली केली नाही त्याने. प्रत्येक मैदान आतापर्यंत या सीझनला पाच ते सहा मैदानं झाले, प्रत्येक मैदानामध्ये गुलालात आहे हिंदकेसरी मैदानात.
बर, आज अ, दादा ये- येणार आहेत?
हो, दादा येणार आहेत, एक पाच दहा मिनटामध्ये पोहोचतील मैदान.
बर, शुभेच्छा तुम्हाला. चला.
धन्यवाद.